निसर्गाच्या सानिध्यात वसलेल्या साप गावातील श्री सिद्धेश्वर विद्यालयातील एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव बॅचमधील दहावीतील विद्यार्थी विद्यार्थिनींचा स्नेह मेळावा सव्वीस वर्षानंतर उत्साहात पार पडला. बोरगाव येथील जानकी टुरिझम येथे शालेय जीवनातील आठवणींना या निमित्ताने उजाळा मिळाला. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील साप गावातील एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवमधील दहावीच्या बॅचचे विद्यार्थी शालेय शिक्षणानंतर महाविद्यालयीन शिक्षणासाठी गावाबाहेर पडले. शिक्षणानंतर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये करिअर करू लागले. कोणी इंजिनियर, शिक्षक, साहित्यिक, सैन्यदलात जवान, पत्रकार, व्यावसायिक, काहीजण अन्नदाता म्हणून शेतकरी, तर अनेक मुली गृहिणी म्हणून महत्त्वपूर्ण कार्य करत आहेत. शिक्षण, करिअर, विवाह यामुळे प्रत्येकजण आपापल्या आयुष्यात रममाण झाले होते. यामुळे अनेक जण एकमेकापासून संपर्कहीन झाले होते. परंतु सोशल मीडियाच्या माध्यमातून स्नेह मेळाव्यानिमित्त पुन्हा एकवटले आहेत. जानकी टुरिझम येथे स्नेह मेळाव्यानिमित्त एकत्र भेटल्यानंतर जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. दिवसभर गप्पा गोष्टी, भ्रमती, फोटो सेशन आणि आठवणींना उजाळा देत खळखळून हसणे यातच दिवस उत्साहात पार पडला. गप्पांचा फड रंगल्यानंतर गेल्या सव्वीस वर्षामध्ये संघर्ष करून मिळवलेल्या यशाचा मार्गाचा अनुभव प्रत्येकजण आपापल्या शब्दात व्यक्त करत होता. तो ऐकताना मित्रमैत्रिणींच्या डोळ्याच्या कडा ओलावल्या होत्या. शालेय जीवनातील आठवणी सांगताना पुन्हा ते दिवस अनुभवता येतील का, असा विचार प्रत्येकाच्याच मनामध्ये येत होता. बघता बघता दिवस सरला आणि पुन्हा स्नेह मेळावा निमित्ताने पुन्हा भेटूया अशी व असे वचन देत माजी विद्यार्थी विद्यार्थिनींचा मेळावा पार पडला.
आणि आपण एक सर्वांग सुंदर पालक आहोत, ही सर्वात मोठी पदवी आपल्यासाठी आहे. कारण निसर्गानं मातीला आणि मातेलाच फक्त वरदान दिलेलं आहे नवनिर्मितीचं, त्यातलं योगदान त्यांच्यामुळं ते साकार झालेलं आहे. त्यांचं अभिनंदन. स्त्री कुठल्याही क्षेत्रामध्ये कमी नाही, आपणही कुठं कमी नाही. आता राहिला प्रश्न शेतकऱ्याचा. शेतकरी कुटुंबातला मी पण आहे. बाळूचन माझा बांधाला बांध आहे. एकेकाळी रात्री तीन वाजता आम्ही दोघांनी पाण्यामध्ये बुड्या देऊन, त्याचंही आलं वाळत होतं, माझंही आलं वाळत होतं, पाण्यामध्ये बुडी देऊन अक्षरशः शासनाची संपत्ती पारनं फोडली. दोघांनीही पाणी त्या कॅनलमधून काढलं, रात्रभर भिजवलं आणि आमच्या बदल्यात केस दुसऱ्यावरती झाली.
आम्ही सगळी बसलो इथं.
त्याचं आपलं स्त्री आपलं ते कृषीधन आहे.
नंदुकडे हॅलो.
त्यामुळे असं काय समजू नका, माझा मित्र I T क्षेत्रामध्ये आज नावलौकिक करतो आहे,
ए, नंतर कॉल करतो तुला. व्हिडिओ सगळी दिसते का बघ, सगळी दिसते का बघ.
माथाडी क्षेत्रामध्ये सुदीर्घ काम केलं, संतोष फौजी आहे.